माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी लोकनेते दिबा पाटील यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये आयोजित केलेल्या महारोजगार मेळाव्यासाठी 4000 उमेदवारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदणीसाठी लाभला. तब्बल 1200 उमेदवारांना रोजगार, स्वयंरोजगाराची संधी प्राप्त झाली, तर 300 पेक्षा अधिक युवकांची स्टार्टअपसाठी नोंदणी करून उद्योग सुरू करण्याच्या दिशेने माहिती घेत पहिले पाऊल टाकले. 5 स्टार्टअप उद्योगांचा यावेळी शुभारंभ करण्यात आला. सारथीच्या माध्यमातून फूड व्हॅन, त्याचबरोबर सी जीवनसत्व गोळ्यांचे उत्पादन, ब्युटी पार्लर अशा श्रेणीमध्ये हे स्टार्टअप सुरू करण्यात आले आहे. या महारोजगार मेळाव्यामध्ये खास करून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या अनुषंगाने निर्माण होणाऱ्या संधींची माहिती आणि उपयुक्त मार्गदर्शन शेकडो विद्यार्थ्यांनी तज्ज्ञ मान्यवरांकडून घेतले. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा मंडळ आणि गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या सहकार्याने आयोजित या महारोजगार मेळाव्यासाठी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील, कार्यक्रम अध्यक्ष म्हणून लोकनेते आमदार गणेश नाईक यांसह विशेष आमंत्रित म्हणून माजी खासदार रामशेठ ठाकूर, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, दशरथ पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आयोजक आणि माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, नवी मुंबई भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, माजी महापौर सागर नाईक, माजी महापौर जयवंत सुतार यांसह लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, उद्योग क्षेत्रातील यशस्वी व्यक्तिमत्व, कौशल्य विकास, सिडको, MRDC, MSME, startup, विमानतळ संलग्न कंपन्यांचे प्रतिनिधी, मार्गदर्शक, समुपदेशक आणि सभागृहामध्ये युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील साहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी पुढाकार घेऊन ह्या विभागातील तरुणांना रोजगाराची, व्यवसायाची संधी निर्माण व्हावी याच्यासाठी आज या ठिकाणी रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. निश्चितपणाने काही व्यक्तिमत्व अशी असतात की त्यांच्या जीवनामध्ये सतत संघर्ष करून दुसऱ्याच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं काम करत असतात. त्यापैकी एक दिबा पाटील साहेब होते आणि त्यांच्याच व्यक्तिमत्वातनं प्रेरणा घेऊन संजीव नाईक यांनी दुसऱ्यांच्या जीवनात आपल्याला कसा आनंद देता येईल याच्यासाठी या रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं. आपल्या सगळ्यांच्याच वतीने त्यांना मी शुभेच्छा देतो. मागच्या काळामध्ये 2 महिन्यापूर्वी ते दिल्लीलाही आले होते. मी स्वतः त्यांना एव्हिएशन मिनिस्टर यांची भेट घालून दिली होती. त्यांनाही त्यांनी पत्र दिलं की एअरपोर्टच्या परिसरामध्ये, एअरपोर्टमध्ये किंवा परिसरामध्ये जे रोजगार निर्माण होतील ते सगळे रोजगार इथल्या आमच्या भूमिपुत्रांना मिळाले पाहिजेत, अशा प्रकारच्या सूचना तुम्ही एअरपोर्ट ज्यांच्या ताब्यामध्ये आहे त्यांना द्याव्या, अशा प्रकारचं पत्र त्यांनी दिलं.
आणि त्यावेळेला ज्योतिरादित्य शिंदे यांनी सांगितलं की मला तिकडे व्हिजिट करायची असते, येत आहे. मीही त्यांच्यासोबत असणार आहे, संजीव नाईक साहेब असणार आहेत, डॉक्टर प्रशांत ठाकूर असणार आहेत. आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत, त्याचं काय काम झालं ते बघणार आहोत. पण आजचा दिवस हा निश्चितपणाने तरुणांना त्यांचं करिअर घडवण्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळण्याच्यासाठी हा कार्यक्रम आहे.
लोकनेते दिबा पाटील यांची आज जयंती आणि ह्या दिनाचं औचित्य साधून डॉक्टर संजीवजी नाईक यांच्या माध्यमातून आज भव्य रोजगार मेळावा, स्टार्टअप करता कशा प्रकारे स्टार्टअपमध्ये आपण सुरुवात करावी याकरता मार्गदर्शन, त्याचबरोबर एअरपोर्टच्या अनुषंगानं एअरपोर्टमध्ये निर्माण होणाऱ्या संधी, एअरपोर्ट येतोय त्यामुळे इतर व्यवसाय देखील आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये वाढतील, ते कोणते व्यवसाय वाढतील त्या समजत त्यांच्या कोणत्या संधी या स्थानिकांकरता किंवा नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्तांकरता निर्माण होतील याचं एक योग्य असं मार्गदर्शन आज ह्या संपूर्ण कार्यक्रमाच्या निमित्तानं दिलं गेलं. मी डॉक्टर संजीवजी नाईक आणि त्यांच्या समवेत काम करणारे सर्वच त्यांचे सहकारी यांचं मी मनापासून अभिनंदन.
निश्चितपणे या ठिकाणी लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या जयंतीनिमित्तानं घेतलेला रोजगार, स्टार्टअप, विविध माध्यमातून त्यांना मार्गदर्शन, भविष्यात या शहरामध्ये येणारे प्रकल्प त्यांची माहिती, विद्यार्थ्यांनी कुठल्या भागामध्ये आजपासून शिक्षण क्षेत्रात जायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून 3 वर्षांनी 4 वर्षांनी त्यांना ह्या संधी रोजगाराची असेल, स्वयंरोजगाराची असेल, Startup India, make in India, माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या उद्देशानं हे बीज लावलं त्याचं वटवृक्ष होण्यासाठी आमच्या सर्वांचा छोटासा प्रयत्न आहे. आणि आज मला खरोखरच आनंद झाला की याच्यामध्ये विशेष या ठिकाणी गोष्ट लक्षात अशी आली की नुसतं ज्यांच्याकडे ज्ञान आहे अशाच लोकांनी या ठिकाणी आले नाहीत, तर ज्यांना अज्ञान आहे, आमचा उद्देश तोच आहे की ज्ञान आहे तो तर कुठेही जाईल, पण ज्याला या बाबतीतलं अज्ञान आहे, माहीत नाही काय होणार आहे, कसं होणार आहे, अशा लोकांसाठी मला वाटतं हा मेळावा यशस्वी झाल्यासारखा. इथे आमचे ताई आहेत, आज या ठिकाणी त्यांना स्वतःचं पायावर उभं राहण्यासाठी एक फूड व्हॅन मिळाली. अशाच पद्धतीनं अनेक योजनांचा या ठिकाणी शुभारंभ झाला आणि आमचा उद्देश तोच आहे. पहिल्यांदाच आम्ही हा प्रयत्न केला. ह्या प्रयत्नामध्ये आमच्या असं लक्षात आलं की जशी लोकसंख्या वाढते, जरी तुमच्याकडे नवी मुंबई शहरामध्ये कॉलेजेस आहे, शिक्षणाची व्यवस्था आहे, मोठमोठ्या इंडस्ट्री आहेत, कंपन्या सर्व आहेत, परंतु लोकांना माहिती देणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं आधुनिक युगामध्ये ही गोष्ट पोहोचवण्यासाठीचा हा प्रयत्न निश्चितपणे झाला. याच्यामध्ये सरकारचे असतील, केंद्र सरकार, राज्य सरकार, निमसरकारी खाजगी सर्व लोकांनी सहभाग घेतला. आम्ही त्यांचा आभार व्यक्त करतो आणि अपेक्षा अशी आहे की हा एकाच रोजगारावर ह्याच याच्यावर आम्हाला थांबायचं नाही, तर अशा प्रकारचे उपक्रम सातत्यानं वेगवेगळ्या विभागात होतील अशा प्रकारचा आमचा प्रयत्न राहील आणि याच्यामध्ये निश्चितपणे आम्हाला यश येईल अशी अपेक्षा.
Bureau report, Disha news, Navi Mumbai.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.